ए बाब्या, हो आरशात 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 बघ, आरशात बघ. अरे आरशात म्हणत तसं कसं बघतो? आरशात म्हणे. हे बघ, हे बघ, उतरलाच ह्या गाडीवर बरोबर. त्याला ना लगेच कळती गाडी आपली. अरे बाबड्या, हे हिरो बाब्या, हे बाबड्या, हुशार असते पोरगं लय. गाडी कळती हे ना, लिफ्ट उभा राहिलेली कळती. लिफ्ट येईपर्यंत शांत बसतो, लिफ्ट उघडली की बरोबर आतमध्ये बसतो. हो बाब्या, ये इथं, चल चल पुढे. ए बाब्या, कोणाची गाडी आली रे? कोण आलं रे बाबड्या? ए बाब्या, कसं बघतोय, कसं बघतोय बाबड्या. चालायचं का वरती बाबड्या? हां, गुड मॉर्निंग. काय करायचे आता बाबड्या? अरे काय करायचे? चावी कुठे गाडीची? आणलीच नाही आज. ए हिरो, जसा काय लहान पोरगा आहे असा बघतो सारं. गार्डन मध्ये पाणी मारलेलं बघायचं असते याला. काय बघतोय बाबड्या? म्हणून तर खाली यायचं याला, असं बघतो. चल ये इकडं. काय बघतोय काय माहित. ए हिरो, काय बघतोय? चल तिकडं मंदिर आहे, चल. तो फिरला.
चल चल. काय बघतंय आणि काय नाही. अरे काय नाही बाबड्या, केस आहेत ते. काय ते काय होतं बघ ते. अरे काय नाही, ते कचरा येतो, कचऱ्याला पळतंय धरायला. <laughs>